हॅलो, आज मी बनवणार आहे शेवयाची खीर. पाहू शकता, याला रवा किंवा तूप लागत नाही, फक्त आपण शेवयापासून व फुल क्रीम दुधापासून खीर बनवत आहोत. त्यासाठी मी अशी बारीक बारीक चिरून घेतली आहे शेवई, एक वाटी साखर, काजू, बदाम, विलायची पूड व एक अर्धा लिटर दूध. ह्याच्यावरची आपल्याला साय काढायची नाही आहे, असंच फुल क्रीम दूध घ्यायचं आहे आपल्याला. ते एक वाटी साखर टाकायची दुधामध्ये व ते छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण गॅस मोठा ठेवला की साखर चिटकते, म्हणून आपल्याला सारखं ते ढवळत राहायचं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर बरेच माझे व्हिडिओ आहेत. मी बटाटा पोहे बनवलेले आहेत, कांदा पोहे बनवले आहेत, आप्पे, बऱ्याच माझ्या रेसिपी आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व पूर्ण रेसिपी बघा तुम्ही. पावभाजीची पण आहे रेसिपी, माझ्या चॅनललासुद्धा पावभाजीचं चित्र आहे, तुम्ही नक्की बघा व सबस्क्राईब करा. हे पहा, दूध छान असं उकळलं आहे. आपण त्यात काजू व बदाम व विलायची पूड टाकून घ्यायची आहे. बारीक गॅस करायचा, एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे, नाहीतर एकदम दूध वरती येऊ शकतं. त्यात आपण ही शेवाई पण टाकून घेणार आहोत. हे बघा, हाताने असे एक एकदम बारीक बारीक केलेले आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तुपात पण भाजून घेऊ शकता ही शेवई. तुपात भाजून मग तुम्ही टाकू शकता. घरी बनवलेली जर शेवई असेल तर नक्कीच तुपात भाजून घ्या, अजून छान लागेल ही खीर. आपण फक्त शेवयापासून ही खीर बनवतोय. एकदम फुल क्रीम दूध घेतलं आहे, त्याच्यामुळे एकदम मलाईदार अशी खीर तयार होणार आहे आपली. आपण याला काहीही वापरणार नाही, फक्त शेवयापासून व दुधापासून ही खीर बनवत आहोत. पाहू शकता, हे टाकल्यानंतर आपण असं सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही खीर. तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. माझ्या रेसिपी सोप्या असतात, साध्या सोप्या असतात, पण मस्त असतात. तुम्ही नक्की करून बघा. मी ज्या कुठल्याही रेसिपी बनवते एकदम सोप्या पद्धतीनं सांगते. हे पहा, आपली खीर शिजत आली आहे. 10 मिनिट लागतात खीर शिजायला. तुमची जर खीर घट्ट झाली तर तुम्ही दूध पण वाढवू शकता त्यात नंतर. पाहू शकता, आपली खीर एकदम घट्ट झाली आहे. आपण ही गार करायला ठेवली की अजून घट्ट होते. ह्या पद्धतीत आपल्याला खीर ठेवायची आहे. हे पहा, ह्या अशा पद्धतीत खीर ठेवायची आहे आपल्याला.
एकदम छान होते खीर. वास तर एकदम मस्त सुटला आहे घरात. हे पहा, एका वाटीमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पाहू शकता एकदम छान अशी दिसते खीर. तुम्ही करून बघा, छान लागते पण ही खीर. पाहू शकता आपली खीर एकदम तयार आहे. माझे चॅनल तुम्ही असंच बघत राहा. माझे बरेच व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडतील. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. माझे चॅनल बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.